नमस्कार सगळ्यांना. तर आमच्या अनुष्का कशी भाजी चिरली सांगा. अनुष्काने आमच्या मी नीट करून देते आणि अनुष्काने चिरली. तर तिला म्हणलं एक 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 आता सुट्टी लागल, एक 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 हळूहळू हळूहळू काम शिकायचं आहे का नाही.
हम्म.
तर भाजी चिरण्यापासून सुरुवात.
शिकायचं. हम्म.
आता लसूण सोलायचं आहे. लसूण अगं इकडे चिवला फोडून दिलाय, पण लसूण काय चिव सोला ना. तिला नाही शिकायचं काम है ना,
मला शिकायचे.
शिकायचं आहे ना. मग तिकडं जा, चल तुला दाखवते. अभ्यास कर आपला तुझा जा.
अंधार पडला अगं.
अंधार पडला मग काय, सात वाजले तरी हो का असं वातावरण आहे आमच्या इथं. वाटतंय का सात वाजलेत म्हणून? संध्याकाळच्या संध्याकाळच्या सात वाजलेल्या इथं कसं वाटतंय? सांडू नको चिव, सांडू नको. ऐ आवडते का तुला भाजी?
शेतात तोंड काढलं.
नाही आवडत?
आवडते आवडती.
केस पाडशील त्यात, सर माग. आवडते.
मम्मी काय होती व्हिडिओ काढायचा असतो प्रश्न
हा, ती प्रश्न काय विचारत होती तू? अंतराळाला कशाला जातात, तिथे एवढ्या दिवस का राहतात?
<laughs> तू मोठी झाल्या तुला समजेल बाळा. तू काय होणार आहे सांग मला, वर बघून सांग.
सांग. पाहिले पाहिले
आणि कुठं जाणार विमान घेऊन?
काश्मीर.
काश्मीरला. <laughs>
काश्मीरला बरं झालं इतके इतक्या लवकर लवकर.
इंटरनॅशनलला नाही जाणार तू?
तिथं किती दिवस राहायला?
किती दिवस नाही विमान चालवायचं काम करायचं फक्त तू चार तास, पाच तास, सहा तास.
विमान पाण्यात पडल्या
<laughs>
काय होत मग?
विमान
त्यापेक्षा तू एअर होस्टेसच बन.
काय बनणार तू?
हे हसते नाही, ही जसं पोलीस बन.
मी पोलीस नाही बनणार.
मग
<laughs> किती तोंड बारीक करते.
काय होणार आहे? मी बी
तसं सांगायचं नसतं.
काय हो रेश्मा मॅडम,
तुला कलेनुसार असतो असं नसतं.
होय ग, ये इकडं.
ते नसतं सांगायचं.
हा
मला माहिती आहे,
सांगायचं असतं मलाच माहिती नाही मी काय म्हणणार.
काय म्हणती?
मला माहिती आहे.
गेली.
मम्मी
ती बोलत नाही.
हा नाही ग, आजी बाजारला गेली, स्वयंपाक ही करायचं.
मी ऑफिसर होणार. मम्मी मी ऑफिसर होणार.
हा ऑफिसर होणार.
Engineer, doctor, police, architect असं काहीतरी.
okay असं त्या चला भाजी नीट करून द्यायची अनुष्काला.
ऑफिसर होणार मी, नाहीतर इंजिनियर नको, इंजिनियर नको मला पाहिजे.
भाजीची पूर्ण रेसिपी दाखवूया आपण आता.
इंजिनियर मध्ये
ही शापूची भा
पाहिजे
लय प्रकार असतात.
ऐका अनुष्का, शापूची भाजी आहे ना, पूर्ण रेसिपी दाखवूया आणि सगळी तुला करायला लावूया भाजी.
हं. हम्म. हम्म.
हां चालते,
मला बी मी बा भाकरी
तुला नेक्स्ट टाइम. हा चिव भाकरी आणि अनुष्का भाजी.
खरंच मी भाकरी करेन.
बर,
मी पाणी लावून आणि बाहेर जात.
तू पाणी लावणार भाकरी.
ती
कढईत लसूण टाकला, लसूण लाल व्हायला लागला. चिवट आणू टाक भाजी आता.
टाकू
हां धुतली भाजी दोन वेळा.
टाकू का?
हा टाक की, एवढी एवढीशी टाकल्यावर कसं व्हायचं? टाक पटपट टाक, खालचा लसूण जळून जाईल. पाणी पी. हम्म.
पटापटा कर.
कधी सुगरण व्हायची?
हलवू आता
हम्म. येईन काही कराय का ठेवची सांडून देऊ का हलवून?
थोडं हलवून दे, मग नंतर मी हलवते.
हम्म.
दे हलव. मग मी हलवते आता बघ.
थोडी खाली ही वस्त तिला वाफ लागस तर मग दपटी खाली परत.
हम्म. हां चाललंय तर आज मीच करणार आहे, शिकते मी पण हळूहळू.
<laughs>
दररोज एक भाजी शिकलं, दररोजची आपण बनवणार आहे ती तरी पण होईल ना.
हम्म. आता शापूच्या भाजीला काय काय टाकायचं तुला कळल.
हां
आता काय केलं, तू भाजी घेतली.
तर शिजवायची परत ते थोडं मेथी टाकून ना.
मी ह्याची भाजी दोन प्रकारे करतात. ह्यात काय करतात, पालकाची नाही का ते ही ह्यात चुका टाकून पण नाही का शापू चिरायची, ती शिजवायची थोडीशी आणि मग नंतरनी चुका घ्यायचा, ती शिजवलेली भाजी त्यात थोडंसं हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट, थोडंसं आपलं ज्वारीचं किंवा बाजरीचं थोडंसं पीठ टाकायचं नॉर्मल.
हां हां हटून वगैरे का? हम्म. हम्म.
गावाकडे टाकतात चिमूटभर पीठ टाकतात. नंतरनी भाजीला बऱ्याच वेळा कच्चे शेंगदाणे टाकायचे, असे थोडे मोठे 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 हे करायचे.
हम्म. हलवते मम्मी. गॅस फुल केलाय ना तू?
हां झालं आता, ये आता मीठ देते तुला.
हम्म.
चिवा उतर की खाली तिथून.
अगं मला मस्त वाटत.
मस्त वाटतंय तुला.
एवढं मीठ टाक.
दे, दे.
हां
टाकू अक्कू?
टाक सगळीकडं फे हे कर, कढाई सरळ कर. हम्म. आमच्या किचनमध्ये हाय अंधार, काय करायचं? गॅस कमी करू थोडासा.
थोडासा
हम्म.
धरतो.
तस नाही करायचं. हम्म.
देवा.
उ- मीठ सगळं उलताण्यावर टाकलंय तू. देवा कसं व्हायचं आहे का नाही चिवे?
अगं धरतच नाही मला पण.
नाही येत, तुला कसं येणार?
खाली तळात उलताना घालायचं.
काय असं होतंय?
हम्म. फिरव उलट. हां, आता घे इकडून. हां, फिरव.
हम्म.
<laughs> मग आता मीठ टाकल्यामुळे कसं पाणी हे झालं या.
हम्म.
गॅस कर की फुल, गॅस का कमी करते? इतकं नको हे करू, लय नसतं हे करायचं त्याला. आता ही डाळ टाक धर. ही कशाची डाळ आहे सांग बरं. थांब चिवा. अगं ग, ह्या चिवूचं तर काय दाखव की डाळ कशाची या, सांग की
कशी डाळ आहे?
मूग डाळ, मूग डाळ,
कशाची. हा टाक. चिवणी टाकलं मूग डाळ.
मुगाची डाळ.
हा टाकली. दाखव दाखव कसं झालं. अशी झाली. आता काय टाकायचं? ही मिरची बारीक केलेली टाक.
मिरची बारीक केली.
हां मिरची आणि थोडंसं एक पाच सहा पाकळ्या लसणाच्या इथं टाकतात. हाताने नको टाकू, गुलताण्याने घे. आता कर हळूहळू मिक्स सगळीकडं. असं थोडंसं कसं करायचं तुला सांगू कसं करायचं. हे आता टाकली का नाही, हे असं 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 करायचं. ही कढई आपली आपण सारखी मांडत नाही ना, त्याच्यामुळं
मोकळी
एका जागेवर ढीग नाही करायचा बाळा.
मोकळी.
असं.
आता हे कूट टाक शेंगदाण्याचं थोडासा. खिडकी उघडल्या की गॅसला हवा लागते, भारी आहे, मस्त हवा सुटली आज.
मम्मी मोकळी,
टाक सगळा.
मम्मी मोकळी करायची.
हां शापूची भाजी मोकळीच असते बाळा.
बघ बरोबर आहे का?
<laughs> कूट टाकला, मिरची टाकली, डाळ टाकली, मीठ टाकलं, लसूण टाकला, भाजी टाकली आणि तेल टाकलं.
हम्म.
एवढं टाकलं. आलं का लक्षात तुझ्या?
हो, कळलं.
हम्म. तर झाले आता गॅस कमी करायचा, थोडीशी खाली चिटकून नाही द्यायची. हम्म? थोडंसं झाकण राहू दे ह्याच्यात. भाजी तशी कवळीच आहे. आलं का लक्षात?
हां हां, एकदा बघ बरं.
हम्म? हां.
तेल टाकायचं त्याच्यात, अ, लसूण आणि परत त्याच्यावरून भाजी टाकायची, परत ते त्याच्यात मीठ टाकायचं आणि ते पाणी सुटलं की लगेच त्याला हे करायचं, डाळ टाकायची, परत अ, मिरची टाकायची.
हम्म. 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 डाळ टाकायची. डाळ पाणी सगळं डाळ ओढून घेते.
हां,
नंतर शेंगदाण्याचा कूट, मिरची टाकायची.
मिरची. हं, कळलं.
हां, कळलं?
आणि आता शिजून द्यायचं.
हां, झाली आता भाजी मग, हे की नाही?
हं. हं. वांग्याची पण भाजी माझ्या लक्षात आहे अजून.
हम्म,
मला ना हम्म, मला ह्याची
हम्म. चला तर बाय सगळ्यांना, गुड नाईट. एकदा दाखव कशी झाली आहे ती.
मम्मी, मला शेवगाची शेंगाची.
आवडती का?
हं.
मम्मी.
झाली का मस्त? सांगा कमेंट करून. कढईच ही होती या, पकड बरं. खाली चिटकायला लागली आणि अशी भाजी झाली बघा.
बस.
थांबा, आचार्याचा एक फोटो काढूया. हम्म.
हं.
इकडे बघ. <laughs> फोटोच चांगला आहे ना आमचा. किचनमध्ये आहे अंधार. काय करायचं, बोर्ड सगळं जोडलेत पण थोडं कुठं कुठं राहिले त्याच्यामुळं. Bye, good night.
Bye.